युवराज शेठ आलाय का आपला पैलवान? युवराज निंबाळकर. रोहित पवार न्हावरा. एक कोचिंग करा गिराव. हा, ही बघा आता कुस्ती. प्रतीक जाधव, किरण करे. आता सत्तावनचे सगळे एका बाजूला. यानंतर प्रशांत रुपनर कानूर, रेड काशू मॅट जवळ यायचंय. कृष्णा उदमले मांडवगण, निळा काशू मॅट जवळ या. एका बाजूला सत्तावन्न, एका बाजूला बावन्न. आणि बावन्न झाल्यानंतर संतोष कोळपे हे बरोबर कन्फर्म. संतोष कोळपे, रोहित पवार. बावन्न नंतर बासष्ट इकडे देणार ना, बासष्ट इकडे द्या. बावन्न नंतर बासष्ट. हा वा, पाहण्यासारखा सोहळा, सगळ्यांनी सहकार्य करा.
तुला काय बघायचं?
हा, पुकारली चालू आहे. मांडवगण न्हावरा. हा, आपले तयार आहे सगळे. हे तर रेकॉर्डला आलं पाहिजे का, बोर्डवर आलं पाहिजे. चला, आपले पोरं तयार आहेत. चला बावन्न किलो पुढचे. महेश येळे, महेश येळे शिरसगाव, रेड काशिम एकदम तयार, मॅट जवळ या. नितीन कोळपे गुणाट. त्यानंतर लगेच बासष्ट किलो गणेश टेमगिरे करंदील लाल काशुम, अमित कुलाल आरणगाव निळा काशुम, अजिंक्य अशोक डोंगरगण लाल काशुम, सतीश थोरात रामलिंग निळा काशुम तयार आहे लगेच. अजिंक्य चोरे डोंगरगण लाल काशुम, राज शेलार वाडगाव निळा काशुम. बासष्टचे सगळे राऊंड होणार आहे, सगळे तयार राहा. दोन राऊंड होणार आहेत, सत्तावन्न बासष्ट. आणि दहा वाजले की जेडीएस पवारांनी सांगितले ओपन गट. ठीक आहे, तेहतीस अडतीस घेऊ.
ए बाहेर नको जाऊ म्हणा. ए रेड, त्या रेडला म्हणा बाहेर नको पळू.
महेश येळे पहिला अपकार आहे का बघा. महेश येळे शिरसगाव पहिला अपकार. नितीन.